काय म्हणतो 150 आणा ती?
तुला काम आणलंय रे त्यानं.
कशाचं?
अरे त्या रामजीचं मकाचं खळ आहे म्हण, राखा जा सांच्याला, तेवढं दोन पायल्या माल देतो म्हणला.
काय मी नाही जाणार बाबा.
मग काय घरात बसून अंडी घालतोय होय?
नाही तसं पण काय नाही, तुला माहितीच आहे की रुमण्या बांधावर मोठा लाट पैलवान फास घेऊन मेलाय.
हा गाड्या तिथं काय बांधून ठेवलं होय पैलवान? काय बाबा अवघड.
अन्ने कशाला आलते ते येड्या गांडीचं?
ही शाण्या गांडीच दोघं बी सारख्याला वारकीच.
ए नंदा, जिसमें है दम वही बाजीराव सिंह.
अरे गुंडग्या, काय बापानं पाप केलं असलं नरपळ पादरात पडलं नासक.
काय आणलंय त्या स्वाम्यानं काम?
अहो कुठलं काम आणि काय व त्या बहिणीच्या सवासण्या होत्या म्हणून गेलतो त्या झेंडेवाडीला.
मग खाता काय पान?
हे आपलं दिवसाबरोबर जावं म्हटलं, मधनं डोळ्याच्या उजेडानं.
रुमणी या बाजावर काय
हा.
जावं बरं का जरा, पर ते बेताना जरा, आणि तिथं चानकसा धावतोय ते नाही का हणम्याच्या भावाला जरा गुळसू गुळसून मारलंय.
हा नाही होते, फास घेऊन मेलायला पहिल्यांदाच आहे होते.
राव ती लईच खवीस भूत आहे राव ती, तिथं गेलेलं ती झपाटली सोडतच नाही ती.
जातो बाबा डोळ्याच्या उजेडानं पटाकने.
जावा बरं दिवस मावळा यादवर जावा.
हो हो होय, जातो.
म्हणून तुझ्या डोक्यात त्यानं फॅड घातलंय. त्याला मी रिकामा दिसतोय ना गाढवाला द्या.
अरे तुला लहानाचा मोठा केला, बादगाड्याला खायला घातले, तू नाही तर जा बादरा, तुला बघतीस.
आता काय करायचं सत्या?
आता काय करायचं? चल मग, आलो मी घरनं, उरकून बस.
राम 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 राम. कुठनं अवधूत सुटले आणि ह्या मधल्या वाटेनं आलो. हा. कुत्रा आहे वाटतं. हड हड, तुझी घाल की तिकडे. हा, एक ताडा घाल लावेन तुझी आहे, घाल तिकडे गावात. हा.
अरे पण महत्वाचा डबा घेतला जेवणाचा.
अरे घेतला घेतला, चल. महत्वाची बॅटरी बंद कर मोबाईलची आधी.
का?
अरे गाढवा, मोबाईलची बॅटरी लावून गेल्यावर त्या भूताला दिसेल की.
हा, होईल का, करतो बंद.
आपण त्याला कळू द्या नाही कधी आलो कधी गेलो.
राम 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 राम.
का बाय रान बोकाय.
राम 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 राम. राम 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 राम. राम राम राम.
ए थांब थांब थांब. अरे तोक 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 मोठा लाट पहिला बसला तो तोक.
राम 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 राम. आणि आता कसं करायला लागा? राम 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 राम.
अयो बाबा, रुमण्याचे बांधावर दोन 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 पैलवान.
ए सत्या, ए सत्या, तो ती इकडे जे मला लागले पळ इथून.
राम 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 पळ, पळ.
अयो बाबा, रुमण्याचे बांधावर अनेक पैलवान. बाबा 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 बाबा.
कसं करू वहिनी, अन्याला पैलवानानं झपाटलं की नको नको म्हणत होता, तसं जा जा म्हणलं, तिथं काय भूत बांधून ठेवले ते का?
अगं नंदा, तू गबस पहिल्यांदा. मी बी देवऋषीनच आहे की, मी बी भूत काढते.
आली तू दीडशानी. ती पैलवान आहे, साधं सुद्धा भूत न होती.
बर, तुम्ही काय सगळ्याला सांगितलं का?
का तुला येताना कोण गाठ पडलं नाही केलं नाही बोबाटा तू?
मी तर काय सगळ्याला सांगितलंय म्हणा अण्णाला पैलवान लागलाय म्हणून.
अहो, वहिनी भूत काढायचं बाकी आणण्याचं.
थांब थांब बघू दे मला भूत लागले का काय लागले ती. यो बाय होई बाय होई, पैलवानच आहे की ही.
डंबडक टपडक डंबडक टपडक डंबडक टपडक डंबडक टपडक. ए गजरे किती बाय सांग कुस्ती. ए वाढणार ए मोठा झालाय तुझ्या आई गजरी एवढीच होती. डंबडक टपडक डंबडक टपडक डंबडक टपडक डंबडक टपडक
ए अगं कर की आवाज त्याचा बंद कर.
डंबडक टपडक डंबडक टपडक डंबडक टपडक डंबडक डंबडक टपडक डंबडक.
ए नंदा आणली बा मी बा
घाबरा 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 घाबरा.
ताशील भूत. हे सत्या बघ मेलं बिलं काय ती.
अगं तू देव ऋषी नाही, तू पुढं होऊन बघ की जरा.
हा, धरा वाळलीच लिंबायची.
असू दे चालते ती.
टपडक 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 टपडक. ए गजरे दीड शाणे हो लांब. डंबडक टपडक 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 डंबडक टपडक टपडक डंबडक.
ए उठ की दिल्ली बघ, मन मंत्र येते नाही तुला.
तर तर घेते लिंब आता आणि जाली मंत्र म्हणते.
ए गजरे मान मान मंत्र मान.
गणबाय मोगरा गणाची जाळी पैलवान नेसतो चोळी लुगडी.
अहो हे कुठनं आणलं अजून नवीनच मंत्र?
अगं नंदा मी आता ही नवीन मंत्र तयार केलाय.
ए गजरे तुला सोडत नाही, नवीन मंत्र चालू केला होय. डंबडक टपडक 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 डंबडक टपडक टपडक डंबडक टपडक टपडक डंबडक टपडक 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 डंबडक टपडक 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 डंबडक टपडक
दरवाजा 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 दरवाजा.
ए, ह्याला मंदिरासमोर घेऊन चला. मला ऐकत नाही भूत. त्या स्वाम्याच्या आजीला बोलवून घ्या.
सोम्या मामा हा
गेलाय रानात, काय काम आहे?
अन्याला भूत लागले, तुम्हाला बोलवले गजर नाही.
अयो, अन्याला भूत लागलंय.
ए ए जित्रे, हा कुठे चाललीस ग उदक?
अन्याला भूत लागलंय, बघाय चालली.
तुझं काय गटूड आहे काय? मी देवऋषी नाही, मला बोलवलं.
चल मग इथून चल.
अगं नंदा, मी तर दोन भूत बघितले त्या बांधावर, अक्षरशः मला घाम फुटला बघ.
आता काय करायचं सांगा मग.
आता काय करायचं म्हणजे आता भूत काढायचं ना.
मग सारखा की मोर.
हा, मी काय भीतो काय? हे अन्या, अन्या, ए
अरे बापू, मुंबई से आया मेरे दोस्त, दोस्तों को सलाम करो, रात को खाओ पियो, बापू को सलाम करो, सलाम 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 करो. ए गजरे, सलाम कर.
करते करते. ए, सगळे सलाम करा बापूला. सलाम सलाम.
ए नंदे, बापूला सलाम केला नाही, सलाम कर.
केला की केला का नाही बापू? मला भूतांचा पडलं गेलं काय की भूत गप पडलंय.
अगं बाई, त्याला निबारात भूताना झपटलंय काय की सारखा पडे.
चल गं.
तुला कसं माहित?
मला वासावर कळतंय.
आणि काल तर तुला शेंटचा पण वास येईना झालता.
ए सपने, डंबडक टप डंबडक टपडक टपडक, या डंगरीला घेऊन आली आहे. डंबडक टपडक डंबडक टपडक डंबडक टप. ए सपने, डंबडक टपडक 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 डम.
अन्या काय झालं रे तुला?
प्या सपनी आली इशी पशी. डंबडक टपडक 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 डंबडक टपडक टपडक. माझं प्रेम पत्र द्या तिला तिच्या घरापाशी. डंबडक.
नाही नाही, मी तिथे डायरेक्ट बाशिंग बांधून तुझ्या घरापाशी.
अगं त्याच्या अंगात भूत आहे.
असू दे की मग.
ए मावशी, भूत लय डेंजर आहे ग. मला त्यानं कोंडू कोंडू मारलंय. अण्णाला वाचव ग मावशी.
रडू नको, गप रडू नको. लिंबू दे मला. त्याच्या ताटीचा बांबू मोडला.
त्या म्हातारीला लागलंय भूत. बघा बघा बघा.
ए, आपण बी उठून हे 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 करू.
ए, बसा खाली, माझी मी करते.
ए म्हातारे, काय बी कर, माझ्या अंगातलं भूत निघत नाही.
हा नंदा, अ बाबा, ते आणा कासरा. ए गजरा, ते आण मिरचीची धुरी करू.
ए म्हातारे, काय करायला लागला?
बांधा बांधा त्याचे पाय बांधा.
ए, अरे काय करायला लागला रे? अरे अरे अरे, सोडा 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 सोडा.
अरे लगाय मिरची दुरीन कासरा कशाला सोडा घे, काढा हाय असं भूत.
ए पहिल्यांदा दे माझं 600 रुपये. ए कर मिरचीची धुरी, टाक मिरच्या. आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? हा आता कसं वाट
ए म्हातारे, भूत नाही मी. काय करायला लागली तू?
संधी भूता अशीच म्हणते ती. हा दे ग धुरी, दे धुरी.
अरे बापरे, मेलो मेलो मेलो. अरे मी मुदाम करत होतो, भूत बीत काय नाही. अरे कसं सांगे.
मीच सांगितलं होतं त्याला मुदाम करायला.
का?
ज्यावेळेस आम्ही रुमण्या बांधावर भूत बघितलं त्यावेळेस आम्ही प्लॅनिंग केलं.
राम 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 राम. आपण येणार म्हणून भूत बांबला लागलं.
अरे पळ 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 चल.
मला भूतानं चपटलं रे. बरोबर. राम राम राम.
अय अन्या, अन्या, भूत गेले पळून.
हा, आता काय करायचं रे? मी जात नसतो मक्का बिक्का राखायला, मी चाललो घरी आता.
अरे तू जरी घरी जरी गेला तरी नंदा ते तुला मका राखाय पाठवतच असतीय.
मग आता काय करायचं रे?
माझ्या डोक्यात एक आयडिया आहे, तू भूत लागलेलं नाटक कर. असं झालं.
म्हणजे ती दोघं तुम्ही होताय काय?
हा, म्हणजे तुम्ही रूम नाही बांधार बसला होता काय?
हा,
घ्या, आपण आपल्यालाच भिवून पाळवले.
आम्ही म्हणालाच होतो मेलेल्या माणसापासून आपल्याला भीती नाहीच, पण जिवंत माणसापासून भीती आहे बरं का.
मग आता हे केलेलं सगळं अंधश्रद्धाच म्हणावं लागेल.
मग तर काय, सगळीच बळी पडली.
अन्या बाजिंद्या घोड्या, तो मला मारलंच का नाही?
हे काय करताय? प्रेक्षक बघताय सगळे.
कशात
cameraman थोडा ऍडजस्ट करून घ्या. बापू या ना पुढं.
टाकी सगळंच बोलून तो
तर प्रेक्षक हो, नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.
आणि घंटा वाजवला विसरू नका.
ह्याला काय पडलंय घंट्याचं ग?
थांबा, आमची एक तक्रार आहे तुमच्या.
कारण
episode बघताय पण
लाईक करत नाही.
कमेंट करत नाही.
शेअर करत नाही.
आणि सबस्क्राईब ही करत नाही. So please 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 like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका एक गाव मचंदवाडी.
म्हणजे चला चला, पुढचे episode तयार करायचे, चला.
वाडी.
हो चला, पुढच्या सोमवारची episode ची आपल्याला तयार करायची आहे, चला.